श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे makarsankrant. तर मकर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो. नववर्ष उजाडलं की जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे makarsankrant. मकर संक्रांतीला तिळगुळासोबत महिला वर्गाला आकर्षण असतं ते त्याच्यासोबत येणाऱ्या हळदी कुंकवाचं. हा कार्यक्रम अगदी थाटामाटात साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत दरवर्षी सवासीन महिला हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करतात. काही घरात लग्नानंतर पहिली पाच वर्ष किमान हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हमखास आयोजित केला जातो. मग हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीपर्यंत करावा, तसेच का करावा, सौभाग्यवाढीसाठी वाणवस्तू म्हणून काय द्यावे, कोणत्या वस्तू या देऊ नये, तसेच या हळदी कुंकवाच्या दिवशी कोणते उपाय करावे ज्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता भासणार नाही, तसेच घरात सुख शांती आणि समृद्धी देखील नांदेल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. लहानपणापासून आपण सर्वजण प्रत्येक सणाला विशिष्ट काही प्रथा साजऱ्या करत असतो. त्यामध्ये नारळ फोडणे, नैवेद्य दाखवणे, अगरबत्ती लावणे, झाडांची पाने फुले अर्पण करणे, हळदी कुंकू लावणे असे विविध उपक्रम सार्वजनिकरित्या देखील साजरे केले जातात. हळदी कुंकू लावणे ही प्रथा विशेष करून महिलांशी निगडीत आहे. भारतीय समाजात आणि महाराष्ट्रात देखील स्त्री ही लग्नानंतर एका विशिष्ट कार्यभार पद्धतीने वागवली जाते. त्यामध्ये पतीचे लेणे म्हणजे सौभाग्य, जसे की मंगळसूत्र, कपाळी कुंकू, पायातील बोटांत जोडवी, हातात बांगड्या हे सर्व शरीरावर परिधान केले जातात. धार्मिक संकल्पनेनुसार जेथे कुंकू लावले जाते तेथे प्रत्येक मानवाची आज्ञाचक्र असते. त्या चक्रावर जर सतत स्पर्श होत राहिला आणि त्याच वेळी जी आज्ञा दिलेली असते त्याचा कधीही विसर पडत नाही. भारतीय स्त्री ही कधीही एकटी असल्याचा इतिहास नाही, तिला अर्धांगिनी म्हणूनच ओळखली जाते. पती हा परमेश्वर असणे आणि पतीशी कायम सलगी ठेवणे हे सहज घडू शकत नाही. त्यासाठी खूप मोठी परंपरा आणि संस्कृती हिंदू धर्मात पाळली गेली आहे. एकमेकींना हळदी कुंकू लावणे म्हणजे समोरच्या सुवासनेच्या रूपातील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं असतं. वाण म्हणजेच भेटवस्तू देऊन तिच्यासोबत आनंद वाटला जातो. म्हणूनच या दिवसात महिला एकमेकींना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकू लावतात, तिळगुळ, फुटाणे आणि गोडाचा पदार्थ देतात. सोबत एखादी लहानशी भेटवस्तू देऊन आपला आनंद हा व्यक्त करत असतात. तर हे हळदी कुंकू कधीपर्यंत करायचे? तर मकर संक्रांतीपासून तुम्ही रथसप्तमीपर्यंत हे हळदी कुंकू करू शकता. मग रथसप्तमी सोळा फेब्रुवारीला आहे, तोपर्यंत तुम्ही हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. मग तुम्ही कधी पण हळदी कुंकू केले तरी पण चालेल. शक्यतो सायंकाळच्या वेळेस हळदी कुंकू केले जाते. शक्यतो सायंकाळी चार ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा करू शकता. संध्याकाळी सहा ते सातची वेळ ही माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते, त्यामुळे तुम्ही या वेळेमध्ये हळदी कुंकू हे करू शकता.
मग हे हळदी कुंकू करत असताना आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, वाण म्हणून काय द्यायचे आहे, तर तुम्ही प्लॅस्टिकच्या स्वरूपात किंवा स्टीलच्या स्वरूपामध्ये देखील भांडी किंवा दुसरे काही हे देऊ शकता. तसेच तुम्ही सौभाग्याच्या वस्तू ह्या देखील देऊ शकता. मग ज्या नवविवाहित महिला आहेत त्यांनी पहिली पाच वर्ष सौभाग्याच्या वस्तू या एकमेकींना द्याव्या. मग तुम्ही यामध्ये सिंदूर पेन्सिल देऊ शकता किंवा कुंकू कुंकुवाची डबी देखील देऊ शकता. हळदी कुंकुवाचा करंडा देखील देऊ शकता. हे देखील सौभाग्याचं लेणं आहे. ज्या पण सौभाग्याच्या वस्तू आहे त्या आपण एकमेकींना देऊ शकता. तसेच ज्या महिलांची पहिली पाच वर्षे झालेली आहे त्यांनी दुसऱ्या कोणत्या पण वस्तू दिल्या तर चालतील. मग तुम्ही प्लॅस्टिकचा डबा किंवा स्टीलचा डबा देखील देऊ शकता. फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण डब्बा देतो किंवा बरणी देतो तर आपल्याला ती वस्तू तशीच द्यायची नाही, आपल्याला रिकाम्या हाती ती वस्तू द्यायची नाही. म्हणजे जर आपण डब्बा जर रिकामा दिला तर रिकाम्या हाती पाठवलं असं होतं. त्यामुळे आपण त्यामध्ये तिळगुळाचा लाडू म्हणा किंवा तिळगुळ म्हणा काहीतरी टाकून आपण त्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये द्यायचं आहे. ती बरणी तशीच आपल्याला एखाद्या स्त्रीला द्यायची नाही. मग या वस्तू तुम्ही कितीच्या स्वरूपामध्ये द्यायच्या आहे? मग तुम्ही चौदाच्या स्वरूपामध्ये या वस्तू द्यायच्या आहे किंवा चौदाच्या स्वरूपामध्ये शक्य नसेल तर तुम्ही सातच्या स्वरूपामध्ये देखील या वस्तू देऊ शकता. मग सात डबे म्हणा, सात डबे देखील तुम्ही घेऊ शकता किंवा सात सिंदूर पेन्सिल अशा देखील वस्तू देऊ शकता. जर तुमच्याकडे जास्त महिला असेल तर तुम्ही जास्त वाण देखील घेऊ शकता. भरपूर ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रम केला जातो, सार्वजनिक हळदी कुंकू असतं. मग तुम्ही अशा पद्धतीने देखील सार्वजनिक हळदी कुंकू करू शकता. त्यामध्ये देखील असे वाण हे घेऊ शकता. भरपूर वेळा धार्मिक वस्तूंचे देखील दान दिले जाते. हे दान करणे खूप शुभ मानले जाते. मग धार्मिक वस्तूंमध्ये तुम्ही धार्मिक ग्रंथ देऊ शकता किंवा देवाखाली ठेवण्यासाठी जे बस्कर असतं ते देखील देऊ शकता. जपमाळ देऊ शकता. देवाची जी काही सामग्री आहे ती देखील तुम्ही या वाणामध्ये देऊ शकता. मग धूप देऊ शकता किंवा अगरबत्तीचे पुडे देखील देऊ शकता. हे देणं देखील खूप शुभ मानलं जातं. मग चौदाच्या संख्येत किंवा सातच्या संख्येत देखील तुम्ही देऊ शकता. मग स्वामी चरित्र सारामृत देखील तुम्ही हे वाणामध्ये देऊ शकता. मग अगदी सात दिले तरी पण चालेल किंवा दुर्गा सप्तशती किंवा गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय आहे त्याचं अगदी छोटंसं पुस्तक भेटतं ते देखील तुम्ही वाणामध्ये देऊ शकता. ते देखील देणे खूप शुभ मानले जाते, कारण की यामुळे आपण धार्मिक ज्ञान हे एकमेकींना देत असतो. या गोष्टी देणे अत्यंत शुभ आहे. प्लॅस्टिकच्या वस्तू देण्याऐवजी तुम्ही या गोष्टी दिल्या तर अतिउत्तम राहील. तसेच आपल्याला काही वस्तू या चुकूनही द्यायच्या नाही, त्या म्हणजे आपल्याला धारदार वस्तू वाणामध्ये या चुकूनही द्यायच्या नाही. मग चाकू असो किंवा सुरी असो किंवा नीलकटर असो किंवा किसनी असो, हे आपल्याला वाणामध्ये चुकूनही द्यायचं नाही. भरपूर ठिकाणी अशा वस्तू देखील वाणामध्ये दिल्या जातात. तसेच सुई दोऱ्याचं जे पॅकेट मिळतं ते देखील आपल्याला वाणामध्ये द्यायचं नाही, कारण की सुई ही देखील धारदार असते. अशा ज्या काही धारदार वस्तू आहेत त्या आपल्याला वाणामध्ये चुकूनही द्यायच्या नाही. या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायची आहे.
तसेच या मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत एखादी महिला जर आपल्या दारावरती काही मागण्यासाठी आली तर आपल्याला तिला रिकाम्या हाताने पाठवायचे नाही. मग तुम्ही तिला हळदी कुंकू लावू शकता व तिला एखादी वस्तू वाण म्हणून देऊ शकता, पण ती स्त्री आपल्या घरातून तशीच रिकाम्या हाती जाता कामा नाही. तुम्ही तिला काही ना काही वाण म्हणून द्या किंवा तुम्ही अगदी तिला जेवायला देखील घालू शकता, पण ती व्यक्ती तशीच जाता कामा नये. फक्त एवढं लक्षात ठेवा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये बसवलेलं आहे, घेणाऱ्यांमध्ये नाही. त्यामुळे अशा महिलेचा तुम्ही राग न करता तिला लक्ष्मी स्वरूप मानून तिला हळदी कुंकू लावावे व वाण म्हणून कोणती तरी वस्तू तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.